पार्टी विथ अ डिफरन्स, जे भारतीय जनता पक्ष हे नेहमी अभिमानाने सांगायचे की we are a party with a difference. हे खरंच आहे, ही पार्टी विथ अ डिफरन्सच आहे. म्हणजे मला आश्चर्य वाटतंय, धक्का बसतोय. आणि मी तुम्हाला खरंच सांगते, मी अतिशय प्रामाणिकपणे सांगते, तुमच्यापैकी एका चॅनलच्या माणसाचा मला फोन आला की असं असं घडलेलं आहे. मला विश्वासच बसत नव्हता की एका पक्षाचा एवढा मोठा पक्ष जो काश्मीर टू कन्याकुमारी त्यांची सत्ता आज आहे, प्रधानमंत्री त्या पक्षाचे आहेत, अशा पक्षाच्या एवढ्या नॅशनल लीडरच्या बद्दल असा आरोप होतोय. आणि तो व्हिडिओ चॅनलवाल्यांनी, आम्हाला कसं कळणार, मी तर baramati त आहे, पण चॅनलवाल्यांच्याकडून तो पाठवला जातोय, तुम्ही प्रश्न विचारताय, हे धक्कादायक आहे आणि कुठल्याही सशक्त लोकशाहीसाठी अतिशय घातक आहे. तर पैसे वाटूनच लोकांनी जर निवडून यायचं असेल तर आमच्यासारख्या लोकांनी काय करायचं? काही नैतिकता राहिली की नाही या देशामध्ये? ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, पारदर्शक मोकळा श्वास, तुम्हाला अधिकार दिले या जनतेला, आणि तुम्हाला असं वाटतं की 50 खोके एकदम ओके, खोक्यांनी तुम्ही आमदार विकत घेतले म्हणून काय तुमच्या पैशाने तुम्ही मतदार विकत घ्या? या देशामध्ये ही लोकशाही आहे. दडपशाही, भीती, पैसे या सगळ्या कृतींचा मी जाहीर निषेध करते. याची इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि जर एक व्हिडिओ मी स्वतः डिटेलमध्ये पाहिलेला नाही, पण हे जर आरोप जर खरे असतील तर भारतीय जनता पक्षाने माफी मागून राजीनामे दिले पाहिजे त्या देशातून की हो, आम्ही गलिच्छ राजकारण करतो आणि इलेक्शन कमिशननी आमच्यासारख्या लोकांना आणि या देशातल्या नागरिकांना न्याय दिला पाहिजे. कारण सांगावं, मला आत्ताच एक मनात प्रश्न आला की नोटबंदी भारतीय जनता पक्षाच्या सरकार नोटबंदी यांनी केली, मग एवढा कॅश, आणि मी पार्लमेंटमध्ये हे बोललेले की कॅश इन सर्क्युलेशन हा प्रॉब्लेम आहे. एकीकडे तुम्ही नोटबंदी करता, मग एवढे कॅश इन सर्क्युलेशन येतात कसे? आणि त्यातून भारतीय जनता पक्ष म्हणजे मला अजूनही विश्वास बसत नाहीये की विनोद तावडेंवर हा आरोप होतोय, हे मला अतिशय धक्कादायक, कारण का मला कधीच वाटलं नव्हतं अशी कृती भारतीय जनता पक्षाचे जे ओरिजिनल लोक आहेत त्यांच्याकडून कधी. हे भारतीय जनता पक्ष 2.0 यांच्याबद्दल मी मन मोकळेपणे बोलते नाही, पण ओरिजिनल बीजेपीचे जे vinod tawde त्यांच्याकडून हे खरंच अस्वस्थ करणारी कृती आहे जर खरी असते.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.